नमस्कार.
नाव काय आपलं?
अ, सुजित जगदाळे.
अं, आज कुणाला घेऊन आलाय काय?
साहेबा कुमठे.
साय साहेबा कोणत्या गावचा?
हम्म. कुमट्याचा आहे.
कुमट्याचा.
हम्म.
आज अं, कसं कुणासोबत नियोजन आहे काय?
शिरवळच्या बैलावर.
पहिली पळाली गाडी?
हो, गाडी पळते.
चांगली पळते?
हां, राहते ती गाडी.
मग चांगलं नियोजन आज.
हो हो हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदान. नमस्ते दादा, नाव काय हो आपलं?
बोल. बंडानाना वाडे.
अं, आज कुणाला घेऊन आलाय?
शंकर आणलाय.
शंकर. कुठल्या गावचा?
वाडे.
वाडीचा.
हम्म.
फायनली झालेलं आहे. कुठल्या गावात झालेलं?
भरपूर झाले ते, दोन चार ठिकाणी झाले.
कुठे कुठं?
वांगील झाले त्या, गुरसाळ्याला झाले त्या.
होय, चांगला पोहते.
हम्म, चांगला पोल.
आज कुणासोबत नियोजन काय माहिती आहे का?
आज अं, आडवैद्य अमोल पैलवान आपटी यांच्या सुंदर आहे.
त्यांच्यासोबत आहे का?
हम्म.
चांगलं नियोजन केले आज.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदान.
धन्यवाद.
नमस्कार दादा, आ- आज कुणाला घेऊन आलाय काय?
सुंदर आपला घेऊन आलो.
कोणत्या गावचा हो?
लिमडहेवाडी.
लिमडेवाडी. काय आज कुणासोबत आहे काय माहिती आहे का? नाही नाही माहीत का?
हे आहे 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 ही काय हे हे बैल समोरचं त्याच्यात त्यांच्या मुलाखत हां त्यांच्यावर त्याचं मालक गेली ती फाटी बघायला.
त्यासोबत आहे का? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. वडकेचा बैजा पण आलाय बघा आजच्या की नाही मैदान. नमस्कार दादा, आज कोणासोबत आहे बैजात नियोजन?
नमस्कार. आज नियोजन हानू ड्रायव्हरने आणि बिट्टू मामाने केलंय, त्यांनाच माहिती आहे.
त्यांनी गेले. चांगलं नियोजन असेल मग आजच्या मैदान.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
आज अ, कुमारी शार्वी अजित चव्हाण दहेगाव गावकरांचा मथुर.
दहेगाव. मग तो चांगलं पोहतोय आहे का नाही आता?
हा, चांगला.
आज कोणासोबत नियोजन केलं काय माहिती आहे का?
आज अ, नाशिककरांची शिट्टी.
सिट्टीसोबत आहे. पळाली गाडी याच्यात?
नाही पळाली, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच आहे.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
अं, आज कुणाला घेऊन आलाय काय?
लक्ष चाळीस चाळीस.
लक्ष चाळीस चाळीस आहे. फायनली झालेलं आहे ते. कुठं झालं काय?
पैसे एक नंबर केला.
होय, कुणासोबत हो?
मुळशीचा राणा.
होय, चांगली गाडी पळाली.
हो.
आज कसं काय नियोजन आहे? कोणासोबत आहे काय?
आज नियोजन आता एका जोट्यात आल्याशिवाय नाही.
आज तुम्हाला बी माहीत नाही.
नाही.
चाळीस चाळीस लक्ष पण आलाय बा की नाही मैदानामध्ये. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. जगदाळे ज्वेलर्स पुसेगाव यांचा बाजा पण आजच्या की नाही मैदानात दाखल झालाय बघा. जगदाळे ज्वेलर्स पुसेगाव.
नमस्ते.
नाव काय हो आपलं?
सुहास उदय सिंग कदम.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
वनराजला आणला.
काय नाव आहे म्हणला?
वनराज.
खेडचा.
हा, खेडचा वनराज.
आदत आहे ओपनच्या मैदानाला आज.
हा, आदत आहे. हो.
अं, कुणासोबत नियोजन आहे काय?
चचळीच आहे बैल.
बैल आहे, चांगला बैल आहे.
हां.
पहिलंच मैदान आहे काय?
हो, पहिलेच मैदान.
पहिलंच मैदान हा ओपनला. ओपनला का वाटलं तुम्हाला हा नाव?
ओपन नाही म्हणलं, ओपनच्या मैदानात हाणायचा.
आदत आहे, उजेड येत नाही ते त्याशिवाय.
हां. हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
नाव काय हो आपलं?
अक्षय रवींद्र मोरे, खेड.
अं, आज कुणाला घेऊन आलाय काय?
आज मंगळ आहे.
खेडचा.
हम्म, खेड.
आज कसं नियोजन आहे काय, कोणासोबत आहे?
आज पिंट्या आहे जोशीवरचा.
कुठला आहे?
जोशीवर.
होय, पाहिली का गाडी ही?
नाही, आज नाही पाहिलं, आज पाहिला नाही पाहिला पाहिला.
पहिल्यांदाच आहे का? चांगलं नियोजन केले. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
धन्यवाद.
जा.
नमस्कार.
नाव काय आपलं?
प्रवीण चव्हाण.
हा, आज कोणाला घेऊन आलाय?
बबले.
बबल्या. कोणत्या गावचा बबल्या?
गुरसळे.
आज कसं काय, कुणासोबत नियोजन आहे काय?
नाही सांगता येणार.
माहीत नाही का तुम्हाला? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदान.
नमस्ते.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
पायलट.
पायलट. कोणत्या गावचा पायलट हो?
वाईच.
वायचा.
हो, आबाडोंगर.
अ, आबा डोंगरेचा. आज कसं काय नियोजन, कोणासोबत आहे काय माहिती आहे?
आज सुंदर बरं.
कोणतं हो?
लिमचा.
निनामचा. चांगलं नियोजन केले आज हा?
निनामचा नाही, लिमचा.
लिमचा. पहिली गाडी पाहिली काय?
नाही, आजच.
पहिल्यांदाच आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदान.
धन्यवाद.
आजच्या किन्हई मैदानामध्ये शिरसोडीचा हिंद केसरी रायफल दाखल झालाय. आज कुणासोबत नियोजन आहे काय?
बायो ड्रायव्हरने केलंय मांडवेचं.
नियोजन केले त्यांच्याकडे जास्त आहे नियोजन आहे का नाही?
हो, नियोजन ती करते, ते आपण पण करतो.
चांगली गाडी हलते. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.